भाविक भक्तांनो, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्वात आधी आपल्या चॅनलवर तुमच्या सर्वांचं खरंच खूप खूप मनापासून स्वागत. श्री दत्तात्रेय महाप्रभूंनी नामधारकास अतिसामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र सांगितले आहे. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भारलेला सिद्ध मंत्ररूप महाप्रासादिक आणि वरद ग्रंथ आहे. श्री गुरुचरित्राचे पारायण हे अंतःकरण शुद्ध असताना केलेले चालू शकते, पण शास्त्रशुद्ध सप्ताह करण्यासाठी तुम्हाला काही नियम पाळावे लागेल. श्री गुरुचरित्राच्या निष्ठापूर्वक पारायणाने अनुभूतीपूर्वक साक्षात्कार होतो, हे या ग्रंथाचे मोठे वैशिष्ट्य आहे. दुःखितांना, वेगवेगळ्या प्रकारच्या शापितांना, असाध्य आजार झालेल्यांना, जारणमारण भानामती इत्यादींनी ग्रस्त झालेल्यांना, पितृदोष असणाऱ्यांना श्री गुरुचरित्र हे एकमेव साधन आहे. श्री गुरुचरित्र हे हवनयुक्तही करता येते. त्यासाठी घरात तात्पुरते विटांचे कुंड बनवून त्यात गहू, तांदूळ, साखर, तीळ व तूप असे एकत्र करून हवीर द्रव्याने प्रत्येक ओवीस स्वाहा म्हणून स्वाहाकार करावा. अति आजारासाठी नाडीवर देखील श्री गुरुचरित्र वाचता येते. सर्व ग्रंथकाराच्या पद्धतीनुसार ग्रंथकर्ता सरस्वती गंगाधर यांनी ग्रंथाच्या पहिल्या अध्यायात ग्रंथ निर्विघ्नपणे सिद्धीत जाण्यासाठी सर्व देवता, साधू संत, आपले पूर्वज व गुरुजनांना वंदन करून त्यांचे आशीर्वाद घेतले आहेत. ग्रंथकाराने श्री गणेश, श्री सरस्वती तसेच ब्रह्मा, विष्णू, महेश, इतर सर्व देव, सिद्धी, यक्ष, किन्नर, ऋषीश्वर इत्यादींना नमन केले आहे. तसेच श्री नृसिंह सरस्वती यांची आज्ञा झाली म्हणून हा ग्रंथ लिहिला आहे. गाणगापूर निवासी श्री नृसिंह सरस्वती या दत्तावताराची कृपा व्हावी म्हणून त्यांचा नामधारक असा एक साधक अत्यंत तळमळीने व निर्धाराने घराबाहेर पडला. प्रवासात त्याने व्याकुळ अंतकरणाने गुरुची करुणा भाकली. परमेश्वर व गुरु एक मानून त्यांची स्तुती केली. त्यांना दर्शन देण्याची विनवणी केली. नामधारकाने अशी विनवणी केली तेव्हा कृपावंत गुरुनाथ वेगाने तिथे प्रकट झाले.
वासरासाठी गाय जशी आतुरतेने येते तसे श्री गुरु आपण होऊन त्याच्याजवळ आले. गुरुमुनी येताच नामधारकाने त्यांच्या चरणयुगलावर मस्तक ठेवून त्यांना वंदन केले. त्यांना आपल्या हृदय मंदिरात स्थान दिले. त्याचप्रमाणे त्यांची षोडशोपचारे पूजाही केली. तर भाविक भक्तांनो, आपण श्री गुरुचरित्रामधील अध्याय पहिला बघणार आहोत. ओम श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतेय नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्रीपाद श्रीवल्लभ श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजाय नमः. ओम नमो जी विघ्नहरा गजानना गिरिजा कुमरा, जय जय लंबोदरा एकदंता शूर्पकर्णा. तुझे जे चिंतन करीती तया विघ्ने न बाधती, सकळाभिष्टे साधती अविलंबेसी सकल मंगल. कार्यासी प्रथम वंदिजे तुम्हासी चतुर्दश विद्यांसी, स्वामी तुची लंबोदरा हरिब्रह्मादिक गणपती. कार्यारंभी वंदिती सकळाभिष्टे साधिती, तुझे प्रसादे समस्त गणांचा नायक. तुची विघ्नांचा अंतक तू ते वंदिती जे लोक. कार्य साधे तयांचे माझे मनीची वासना, तुवा पुरवावी गजानना साष्टांग करीतो नमना. विद्या देई मज आता नेनता होतो मतिहीन, म्हणोनी धरिले तुझे चरण चौदा विद्यांचे निदान. शरणागत वरप्रदा माझे अंतकरिणीचे व्हावे, गुरुचरित्र कथन करावे पूर्ण दृष्टीने पहावे. ग्रंथसिद्धी पाववी दातारा आता वंदू ब्रह्माकुमारी, जिचे नाम वागीश्वरी पुस्तक विना जिच्या करी. हंसवाहिनी असे देखा विद्यावेद शास्त्रांसी, अधिकार जाना शारदेसी तिये वंदिता विश्वासी. ज्ञान होय अवधारा म्हणून नमितो तुझे चरणी, प्रसन्न व्हावे मज स्वामिनी राहोनिया माझी वाणी. ग्रंथी रिघू करी आता गुरुचे नामी तुझी स्थिती, म्हणती नृसिंह सरस्वती या कारणे मजवरी प्रीती. नाम आपुले म्हणूनी म्हणूनी नमिले तुझे चरण, व्हावे स्वामिनी प्रसन्न द्यावे माते विद्यादान. ग्रंथी रिघू करी आता आता वंदू त्रिमूर्तीसी, ब्रह्म विष्णू शिवांसी विद्या मागे नमी तयांसी. अनुक्रमे करुणी चतुर्मुखे असती जासी, करता जो का सृष्टीसी वेद झाले ज्याच्या मुखेसी, त्याचे चरणी नमन माझे आता वंदू ऋषिकेसी. जो नायक विश्वासी लक्ष्मी सहित अहर्निशी, क्षीरसागरी असे जाना आता नमो शिवासी. धरली गंगा मस्तकेसी पंचवक्र दशभुजेसी, अर्धांगी असे जगन्माता वंदू आता कविकुळासी. पराशरादी व्यासांसी वाल्मिकादी सकळिकांसी, नमन माझे परियेसा नेने कवित्व असे कैसे. म्हणून तुम्हा विनवितसे ज्ञान द्यावे जी भरवसे. आपुला दास म्हणून नकळे ग्रंथ प्रकार, नेने शास्त्रांचा विचार भाषा नये महाराष्ट्र. म्हणून विनवी तुम्हासी समस्त तुम्ही कृपा करणे. माझी या वचना साह्य होणे शब्दव्युत्पत्ती ही नेने. कविकुळ तुम्ही प्रतिपाळा ऐसे सकळिका विनवणी. मग ध्यायिले पूर्वजमनी उभय पक्ष जनक जननी. महात्म्य पुण्यपुरुषांचे आपस्तंभ शाखेसी, गोत्र कौंडिन्य महाऋषी साखरे नाम ख्यातीसी. सायदेवा पासाव नमिता जनक जननीसी. नंतर नमो श्री गुरुसी झाली मती प्रकाशी. गुरुचरण स्मरावया गंगाधराच्या कुशी. जन्म झाला परियेसी सदा ध्याय श्री गुरुसी. ऐका भावे निरंतर म्हणून सारस्वती गंगाधर. करी संतासी नमस्कार श्रोतया विनवी वारंवार. क्षमा करणे बाळकासी तावन मात्र माझी मती. नेने काव्य व्युत्पत्ती जैसे श्री गुरु निरोपिती, तेने परी सांगतसे पूर्वापार आमचे वंशी. श्री गुरु प्रसन्न अहर्निशी निरोप देती माते परियेसी. चरित्र आपुले विस्तारी श्री गुरुवाक्य मज कामधेनु. मनी नाही अनुमानु श्रेयवृद्धी पावविनार आपनु. श्री नृसिंह सरस्वती त्रयमूर्तीचा अवतार झाला नृसिंह सरस्वती नर कवन जाणे याचा पार. चरित्र कवन अनवर्णवे चरित्र ऐसे श्री गुरुचे. वर्णावया शक्ती कैसी वाचे आज्ञा असे श्री गुरुची. म्हणून वाचे बोलतसे जास पुत्र पौत्री चाड. जासी हे कथा असे गोड लक्ष्मी वसे अखंड. तया भुवनी परियेसा ऐसी कथा जयांच्या घरी. वाचती नित्य मनोहरी श्रियायुक्त निरंतरी. नांदती पुत्र कलत्रयुक्त रोग नाही तया भुवनी. सदा संतुष्ट गुरुकृपे करोनी निसंदेह साता दिनी. ऐकता बंधन तुटे जाना निदान लादे अप्रयासी. तरी का कष्टीजे सायासी विश्वास माझिया बोलासी. ऐका श्रोते एकचित्ते आम्हा साक्षी ऐसे घडले. म्हणून विनवितसे बळे श्री गुरुस्मरण असे भले. अनुभवा हो सकळीक गुरुचरित्र कामधेनो. ऐकता होय महाज्ञानो श्रोत्र करुनी सावधानो. एक चित्ते परियेसा श्री नृसिंह सरस्वती होते गाणगापुरी ख्याती. महिमा त्यांचा अत्युन्नती सांगेन ऐका एकचित्ते.
तया ग्रामी होते श्रीगुरु म्हणूनी महिमा असे थोरू. जाणती लोक चहुराष्ट्रू समस्त जाती अत्रेसी. तेथे जाऊनी आराधिती त्वरित होय फलप्राप्ती. पुत्रदारा धनसंपत्ती जे जे इच्छिले होय जना. लाधोनिया संतान नाव ठेविती नामकरण. संतोष रूपे येऊन पावती चारी पुरुषार्थ. ऐसे असता वर्तमानी भक्त एक नामकरणी. कष्ट तसे अतिगहनी सदा ध्याये श्री गुरुसी. असे मनी व्याकुळीत चिंते वेष्टीला असे बहुत. गुरुदर्शना जाऊ म्हणत निर्वाण मानसे निघाला. निर्धार करुनी मानसी म्हणे पाहिन श्री गुरुसी. अथवा सांडीन देहासी जडरूपे काय काज. ज्याचे नामस्मरण करिता दैन्यहानी होय त्वरिता. आपण तैसा नामांकिता किंकर मन तसे याची. बोलाची या हेवा मनी धरोनी पहावा. श्री गुरुमूर्तीसी दाखवा कृपाळुबा सर्वभूती. अतिव्याकुळ अंतकरणी निंदास्तुती अपुली वाणी. कष्टला भक्त नामकरणी करिता होय परियेसा. गुरुची त्रिमूर्ती म्हणती वेदश्रुती. सांगती दृष्टांती कलियुगात त्रैमूर्तीचे गुण. तू एक निधान भक्तांसी रक्षण. दयानिधी अंतकरण स्थिरू नवे बा श्री गुरु. तू कृपा सागरू पाववेगी पाववेगी आता. नरहरी अनंता बाळा लागी माता. केवी टाकी तू माता तू पिता तुची सखा भ्राता. तुची कुळदेवता पारंपरी सदा कष्टचित्ता. काहो देसी आता कृपा सिंधू भक्ता. केवी होसी त्रैमूर्ती तू होसी पाळीसी विश्वासी. समस्त देवांसी तुची दाता तुझ वाचुनी आता. असे कवन दाता विश्वाशी पोषिता. सर्वज्ञ तू दिलिया वाचुनी न देव म्हणुनी. असेल तुझ्या मनी सांग मज समस्त. महितळी तुम्हा दिले बळी त्या ते हो पाताळी. बैसविले सृष्टीचा पोषक तुची देव एक तू ते मी मशक. काय देऊ बाळापाशी माता काय मागे ताता. ऐक श्री गुरुनाथा काय देऊ सेवा घेऊनिया. देणे हे सामान्य नाम नसे जाण. दातृत्वासी तळी बावी विहिरी अस्ति भूमीवरी मेघ. तो अंबरी वर्षतसे मेघाची ही सेवा. न करिता स्वभावा उदक पूर्ण सर्वा. केवी करी नेने सेवा कैसी स्थिर नसे मानसी. माझे वंशोवंशी तुझे दास माझ्या पूर्वजवंशी. सेविले तुम्हासी संग्रह बहुवसी. तुझ्या चरणी आता मज जरी न देसी नरहरी. जिंतोनी व्यवहारी घेईन जाना दिसतसे आता. कठीणता गुरुनाथा दासमी अंकिता. सनातन आपुले सामान असेल कवन तया सवे मन.
कठीण किजे कठीण किजे हरी तुवा दैत्यावरी प्रल्हाद कैवारी. सेवकासी सेवका बाळकांसी करू नये ऐसी. कठीणता परियेसी बरवे न दिसे बाळक मातेसी. बोले निष्ठुरेसी अज्ञाने मायेसी. मारी जरी माता त्या कुमरासी कोपन धरी कैसी. आलिंगोनी हर्षी संभोकी पा माता हो कोपसी बोले बाळकासी. जाऊनी पितयांसी सांगे बाळ पिता कोपे जरी. एके अवसरी माता कृपा करी संभोखोनी तू माता तू पिता. कोपसी गुरुनाथा सांगो कवना आता. क्षमा करी करुणा करी ऐसी वनिते तुझ पिसे. अजुनी तरी कैसी कृपा नये ऐसे नामांकित. विनविता त्वरित कृपाळू श्री गुरुनाथ. आले वेगी वात्सलागी धेनू जैसी ठाकी भुवनो. तैसे श्री गुरु आपणू आले जवळी येताची गुरुमुनी. वंदी नाम करनी मस्तक ठेवनी चरणयुग्मी. हृदय मंदिरात बैसोनी व्यक्त पूजा उपचारित षोडशविधी. आनंद भारित झाला नामांकित हृदयी श्री गुरुनाथ स्थिरावला. भक्तांच्या हृदयात राहे श्री गुरुनाथ संतोष बहुत. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारकसंवादे मंगलाचरणं नाम प्रथमोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.